मित्रांनो, हे हा जो योग आहे ना तो म्हणजे जगात भारी, जगात भारी म्हणतात तो हा योग आहे. हे बघा समोर बघताय केदारनाथ, जुना भैरी आणि तिकडे नवा भैरी, आणि ही अभूतपूर्व होणारी भेट जुना भैरी आणि नवा भैरीची. सुप्रभात मित्रांनो, आज आहे ललिताचा कार्यक्रम, म्हणजे श्रीदेव जुना काळभैरव, श्रीदेव नवा काळभैरव आणि केदार यांच्या शिमगोत्सवाची सांगता. तर आत्ता वाजले सकाळचे सहा आणि आता आपण चाललोय भैरी मंदिरात, कारण की भैरी मंदिराच्या चव्हाट्याचा मांड वगैरे भरून झाला, palakhi वगैरे खिंडीतनं आली आणि आता ती सानेवर बसेल आणि त्यानंतर केदाराच्या मंदिरात जाईल. आता सानेवर आहे ना, तिथे शिमगोत्सवाची सांगता पारंपरिक पद्धतीने होईल. गोंधळी तिथे असतील आणि त्यासोबतच आरज वगैरे घालून ही शिमगोत्सवाची सांगता भैरी मंदिरात केली जाईल आणि त्यानंतर केदाराच्या मंदिरात केली जाईल. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता जाऊया भैरी मंदिरात.
बाबा भैरी जोगीची केदार दाखवता एक विरा करता भवानी पाच दलन बरोबर आज वा साला बरोबर तुझी भैरातून वाट राखून छत्तीस मार्ग बागोबन शहराची मान्य करून या शेवटी त्यांच्या हातून काही चुकवासाठी माफ करून त्यांच्या आजूबाजू काय रोग राई विडा सर्व घालून हे पाच दिवस फिरतीचे कार्य विजय झाले पार पडले ते आपले अंदर पार पडले असेच पुढे कार्य अंदर पार पडून या सर्व जनता सर्वांना सुखी ठेवून आज अठरा छत्तीस मार्ग बागोबन शहराची मान्य करून त्यांच्या हातून चुकवासाठी माफ करून त्यांच्या सर्वांचा धंदा रोजगार व्यवस्थित चालून काय बाहेरची विडापिडा असं सगळे बाहेरच्या बाहेर घालून तसेच कार्यक्रम कुठल्याही प्रकारची भानगड दंड न होता आपण नंतर पार पडले असे पुढे कार्यक्रम नंतर पार पडून भैरी केदारचे.
तर मित्रांनो, आता आपण आलोय ना ते केदाराच्या मंदिरात. इथे आहे ना ललिताचा कार्यक्रम होणार आहे. म्हणजे इथे श्रीदेव जुना काळभैरव, नवा काळभैरव यांच्या पालख्या इथे येणार आहेत. त्यांचे थोरला भाऊ केदार आणि श्रीदेवी जाकमाता यांची ते सर्व एकत्र पालख्या येणार आणि ललिताचा कार्यक्रम होणार आहे. आता पूर्वसंध्येला इथे आहे ना कार्यक्रम सुरू आहे.
मित्रांनो, समोर असलेली palakhi आहे ना ती नवा काळभैरवाची आहे आणि इकडे मागे आहे ना ती केदाराची palakhi आहे. आता इथल्या ज्या लोकल आरत्या झाल्या ना की केदाराच्या देवळात जाणार आहेत आणि ललिताचा कार्यक्रम होणार आहे. मित्रांनो, आता नवीन भैरी मंदिरासमोर आहे, नवा भैरीचा ललिताचा कार्यक्रम सुरू आहे आणि समोरून जुना भैरीची आणि केदाराची सुद्धा palakhi येते. बघूया आता कशी भेट होते ते. मित्रांनो, आता जुन्या भैरीची palakhi सुद्धा आली आहे आणि इकडे नव्या भैरीची palakhi आहे. मित्रांनो, हे हा जो योग आहे ना तो म्हणजे जगात भारी, जगात भारी म्हणतात तो हा योग आहे. हे बघा, समोर बघताय केदारनाथ, जुना भैरी आणि तिकडे नवा भैरी आणि ही अभूतपूर्व होणारी भेट जुना भैरी आणि नवा भैरीची.
मित्रांनो, नवा भैरी मंदिर, जुना काळभैरव आणि केदार, त्यासोबत नवा काळभैरव आणि केदार. आणि मित्रांनो, नवा काळभैरव आणि केदारनाथ यांच्या पालख्या शिमगोत्सव संपवून ललिताचा कार्यक्रमासाठी विराजमान झाल्यात. मित्रांनो, काल रात्री आपण बघितलं ना ते श्री नवा काळभैरवाचं लळित आणि तिथंच palakhi bhet झाली. आणि आता आहे ना केदाराच्या देवळात आलंय श्री देव जुना काळभैरव आणि केदार यांचा लळित होणार आहे. चला तर तिकडे जाऊया.
बात भैरी जोगेश्वरी केदारश दाखवता एकविरा कतरादी भवानी पाचरण बरोबर आज बा सालाबरोबर तुझी बाबू छत्तीस फिरून सॉरी एक साने आले आहे. बाजी अठरा कोम छत्तीस मार्गे बाळ गोपाली सेवा केली मान्य करून चतुर्शमी तुझी सेवा केली मान्य करून त्याच्यातून काही चुका झाली माफ करून त्यांचा सर्वांचा धंदा रोजगार चांगला व्यवस्थित चालून जी काय तुझ्या हाती जी काय रोग राही विडापिडा असेल बाहेरच्या बा घालून तुझ्या सर्व जनतेला सर्वांना सुखी ठेवून तुझे सेवा केले त्यांनी काय सेवा केली त्यांच्या तुझ्या चुका झाली माफ करून असेच तुमचे कार्यक्रम अंतर पार पडून भैरी केदाराचे बात भैरी जोगेश्वरी केदारश दाखवता विक्रा कत्रादी भवानी पाचरण बरोबर आज बा सालाबरोबर ढोलकर म्हणजे तुझी पाच दिवस सेवा केली मान्य करून त्यांच्या हातून काय चुका झाली माफ करून त्यांच्या सर्वांच्या नोकरी धंदा चांगली यश होऊन जी काय बाहेरची विडापडा असेल बाहेरच्या बा घालून जशी आतापर्यंत पाठीशी रवी पाठी कायम सर्व रखवा धरून असेच आनंदाचे दिवस दाखवून भैरी केदाराचे बात भैरी जोगी केदारश दाखवता विक्रा कत्रादी भवानी पाचला बरोबर आज बा सालाबरोबर पाच दिवस भैराज मंडळी सेवा केली मान्य करून त्यांच्या हातून काय चुका झाली माफ करून त्यांच्या सर्वांच्या नोकरी धंदे चालू यश होऊन जी काय बाहेरची विडापडा असेल बाहेरच्या घालून आज ही सर्व संघटना एक मताने एक चालून असेच वर्षानुवर्ष सेवा पाडून भैरी केदाराचे बात भैरी जोगी केदारश दाखवता विक्रा कत्रादी भवानी पाचला उभी राहून आज बा ढोलकर आज बा काठीवाडी तुझी आपली सेवा केली मान्य करून त्यांच्या हातून काय चुका झाली माफ करून त्यांचा सर्वांचा धंदा रोजगार व्यवस्थित चालून जी काय बाहेरची विडापडा असेल बाहेरच्या बा घालून अशी त्यांच्या हातून सेवा आनंदात पार पडून भैरी केदाराचे.
डवर वाजे बडबडा रे नाथा सोन्याचा उंबरा, डवर वाजे बडबडा देवा तुझा सोन्याचा उंबरा.
डवर वाजे गडबडा नाथा तुमचा सोन्याचा उंबरा. आ डवर वाजे गडबडा अनाथा तुमचा सोन्याचा उंबरा. आ.
तर मित्रांनो, अशा प्रकारे chiplun च्या शिमग्याची सांगता झाली. श्रीदेव जुना काळभैरव, श्रीदेव नवा काळभैरव आणि केदार यांच्या शिमगोत्सवाची आज सांगता झाली. आजच्या व्हिडिओत तुम्हाला पूर्ण ललिताचा कार्यक्रम बघायला भेटला असेल, गाराणी ऐकायला भेटली असतील. खूप छान वाटलं. ज्या दिवसाची आतुरतेने आपण वर्षभर वाट बघत असतो ना, तो शिमगोत्सव आला, आपण उत्साहात साजरा केला आणि आज तो संपला सुद्धा. चिपळूणातील हा शिमगोत्सव संपला, पण इतर गावात सुद्धा shimga सुरू आहे, तर ते सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत दिसणारच आहे तुम्हाला. तर अशाच अनेक अनेक व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत आपल्या journey With Nikhil यूट्यूब चॅनलवर. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.